सदलगा येथील सुरेश व सुनील बागडी कुटुंबातर्फे फराळ वाटप. आषाढी एकादशी व मोहरम सणाचा औचित्य साधून वारकरी व मोहरम भक्तांना बिस्किटे व चहा वाटप करण्यात आले.
या उपक्रमाबद्दल माहिती देताना बागडी समाजातील प्रमुख सुरेश बागडी म्हणाले की, धार्मिकता व अलीकडील धक्काधक्कीच्या जीवनात माणूस हरवत चालला आहे. त्यासाठी मी समाजाचं काहीतरी देणं लागतो, यासाठी धार्मिक भावनेतून मी सदलगा शहरात यात्रा, गणेश चतुर्थी, हरिनाम सप्ताह, पायीवारी यासाठी जेवण फराळाचे व पंढरपूरला जाण्या येण्यासाठी मोफत प्रवासाची सोय गेली 10 ते 12 वर्ष केली आहे. मला यातून मानसिक समाधान व पुण्य मिळतं. ही सेवा मी मरेपर्यंत ठेवण्याची इच्छा ठेवलेली आहे, असं ते म्हणाले. मोहरमच्या शेवटच्या दिवशी व आषाढी एकादशी दिवशी शहरातील दर्गा चौक, नेहरू चौक, दत्त चौक, मोठी वेस, लहान वेस, पाटील गल्ली, जुना बाजारपेठ, माळभाग, सुतार गल्ली व शहरातील प्रमुख ठिकाणी फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी सुरेश बागडी व सुनील बागडी कुटुंबातील सदस्य हजर होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.